Ramkrushnhari mauli. तुकाराम गाथेतील पुढील abhang बघूया, ज्यात जगद्गुरू संत तुकाराम महाराज नारायणाला कठीण अशा कर्मबंधनातून सोडवण्याची विनंती करत आहे. dharmachi tu murti, पाप पुण्य तुझे हाती, मज सोडवी दातारा, कर्मापासून दुस्तरा, करीसी अंगीकार तरी काय माझा भार, जीवीच्या जीवना tuka mhane नारायणा. महाराज म्हणतात, नारायणा तू तर साक्षात धर्माची मूर्ती आहेस, पाप पुण्य तुझ्याच हातात आहे. हे देवा, या कठीण अशा कर्मबंधनातून माझी सुटका करून मला आपलंसं करशील तर तुला माझं ओझं होईल का? महाराज म्हणतात, नारायणा तू आमच्या जीवाचं जीवन आहेस. Ramkrushnhari. Ramkrushnhari mauli. तुकाराम गाथेतील पुढील abhang बघूया, ज्यात जगद्गुरू संत तुकाराम महाराज भगवंताला शरण जाण्याचे फायदे सांगत आहे. ब्रह्मादिका जया लाभासी ठेंगणे बळिये आम्ही भले शरणागत, कामनेच्या त्यागे भजनाचा लाभ झाला पद्मनाभ सेवारुणी, कामधेनुचे या क्षीरापार नाही इच्छेची ये वाही वरुषावे, बैसलिये ठाई लागले भरते त्रिपुटी वरते भेदियेसे, हरी नाही आम्हा विष्णुदासा जगी नारायण अंगी विसावला, tuka mhane बहु लाठे हे भोजन नाही रीता कोण राहत राहो. महाराज म्हणतात, ब्रह्मादिकांनाही जो मिळत नाही तो लाभ आम्ही भगवंताला शरण जाऊन मिळवला आहे. आम्ही इच्छेचा त्याग केल्याने आम्हाला भगवत भजनाचा लाभ झाला असून देव आमच्या सेवेचा ऋणी झाला आहे. जसा कामधेनूच्या दुधाला अंत नसतो तसाच भगवंत भक्तांच्या इच्छा पूर्ण करतो. हा लाभ इतका जास्त आहे की बसल्या जागी आनंदाला भरती येते. आम्ही विष्णुदास हार मानत नाही, कारण नारायण आमच्यात सामावला आहे. महाराज म्हणतात, हे भक्तीचं भोजन खूप बलिष्ठ आहे, हे कधी संपत नाही. Ramkrushnhari. Ramkrushnhari mauli. पुढील abhang बघूया, ज्यात जगद्गुरू संत तुकाराम महाराज भगवत प्राप्तीसाठी बाहेर कुठे जाण्याची गरज नाही याची जाणीव करून देत आहे. duje khande tari उरला तो अवघा हरी, आपणा बाहेरी न लगे ठाव धुंडावा, इतुले जाणावया जाणा कोडे तरी मने मना, पारधीच्या खुणा जाणतेची साधावे, देह आधी काय खरा देह संबंध पसारा, बुजगावणे चोरा रक्षणसे भासते, तुका करी जागा नको वासपू वाऊगा, आहेसी तू अंगा अंगी डोळे उघडी. महाराज म्हणतायत, जेव्हा दुजेपणा संपतो तेव्हा फक्त हरी उरतो, त्याला बाहेर शोधायची गरज नाही. जाणायचंच असेल तर मनाला जाणा. जसं पारध्यांच्या खाणाखुणा पारध्यांनाच समजतात, तसंच भक्तीने युक्त मनाने हृदयातील परमात्म्याला जाणता येतं. जर देहच खरा नाही तर देहसंबंधाचा पसारा कसा बरे खरा असेल? जसं बुजगावणं चोराला खरं वाटतं तसंच देहाचं आहे. महाराज आपल्याला जागे करून सांगत आहे की देव बाहेर शोधू नका, भक्तीच्या डोळ्यांनी बघा, आत्मा परमात्मा याच देहात आहे. Ramkrushnhari.